टाकवडे-इचलकरंजी रस्त्यावर पुराचं पाणी, वाहतुकीसाठी ग्रामपंचायतीनं बंद केला रस्ता. पंचगंगा नदीच्या पुराचं पाणी टाकवडे-इचलकरंजी मार्गावर आल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी टाकवडे ग्रामपंचायतीनं बंद केला आहे. इचलकरंजीला होणारी वाहतूक आता जनवाडे मळा व जांभळी रस्त्यामार्गे सुरू आहे.
राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात सातत्याने सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. परिणामी जिल्ह्यातील सुमारे एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेले. आज सकाळी इचलकरंजी टाकवडे या मार्गावर देखील पंचगंगा नदीचं पाणी आल्यानं वाहतूक देखील पूर्णतः बंद करण्यात आली. या रस्त्यावर आता तीन ते चार फूट पाणी आल्याचं सांगण्यात आलं. आता इचलकरंजीला होणारी वाहतूक ही जनवाडे मळा ते जांभळी रस्त्यामार्गे सुरू आहे. टाकवडे ग्रामपंचायतीनं रस्त्यावर पाणी आल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद केला. दरम्यान ग्रामपंचायतीनं दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस साली झालेल्या महापुरातील पूरग्रस्त नागरिकांना नोटिसा दिल्या असून पाणी वाढल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर होण्याचं आवाहन केलं. अद्याप नागरी वस्तीजवळ पाणी आलं नसलं तरी ग्रामपंचायतकडून पूरग्रस्त नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना सुरू असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसलेसह प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.